नमस्कार, Life india news में आपका हार्दिक स्वागत। मैं हूं आर डी वर्मा। आप देख रहे हैं life India news. Life India news के माध्यम से हम आपको दिखाते हैं शहर में हो रहे हर घटनाक्रम को। तो आइए देखते हैं आज के मुख्य समाचार। ग्राम पंचायत पाच्छापुर में ग्राम सेवक के मनमानी कारभार को लेकर ग्रामस्थों ने लगाया ग्राम पंचायत कार्यालय में ताला। नए ग्राम सेवक की कर रहे हैं मांग। आइए हम आपको ले चलते हैं भिवंडी के ग्रामीण ग्राम पंचायत पाच्छापुर में, जहां लगातार दस साल से रह रहे ग्राम सेवक कैलाश अप्पा जाधव के खिलाफ ग्रामस्थों ने एक मुहिम छेड़ दी है। ग्रामस्थों का कहना है कि ये ग्राम सेवक मनमानी कारोबार करते हैं, ना तो कोई जानकारी देते हैं और ना ही किसी की सुनते हैं, अपने मन से सारा कारोबार करते हैं, ना ही गांव का विकास करते हैं, ना ही कोई योजना का संबंधित जानकारी देते हैं। यहां तक कि ग्रामस्थों ने ग्राम पंचायत कार्यालय पर ताला मार दिया, क्योंकि ग्राम पंचायत में ग्राम सेवक की मनमानी कारभार को लेकर के ग्रामस्थों में काफी नाराजगी है, काफी कोलाहल मचा हुआ है ग्राम सेवक को लेकर के। ग्राम पंचायत के सरपंच, उपसरपंच और सारे सदस्यों ने मिलकर कहा कि अगर ग्राम सेवक अपने इसी तरह से मनमानी कारोबार करते हैं तो ऐसे ग्राम सेवक नहीं चाहिए। मनमानी कारोबार करने वाले ग्राम सेवक अपने मन से ही पूरा काम करते हैं। ग्रामस्थों ने और ग्राम पंचायत के पदाधिकारियों ने आरोप लगाया है कि जिस तरह से ग्राम सेवक मनमानी कारभार करते हुए तिरपन हजार रुपए ग्राम पंचायत के खाते से निकाल लिया, जबकि वो कार्यरत नहीं थे, उनकी जगह पर कोई दूसरा ग्राम सेवक रखा गया। ग्राम पंचायत के सरपंच, उप सरपंच, सदस्य और ग्रामस्थों ने कई बार वीडियो से मांगनी की कि ऐसे ग्राम सेवक को यहां से बर्खास्त किया जाए और नए ग्राम सेवक दिया जाए, लेकिन अभी तक ना तो कोई वहां पर नया ग्राम सेवक नियुक्त किया गया और ना ही पुराना ग्राम सेवक को हटाया गया। आखिर ऐसा कब तक चलेगा? काफी ग्रामस्थों का रोष है, यहां तक कि नए ग्राम सेवक की राह देख रहे ग्रामस्थों ने अपने ग्राम पंचायत कार्यालय पर ताला लगा दिया। ग्राम सेवक के मनमानी कारभार से परेशान सरपंच, उपसरपंच सदस्यों ने गुहार लगाई है और कई बार आवेदन और निवेदन दिया है कि हमें नया ग्राम सेवक चाहिए, जो इस तरह से मनमानी कारोबार करते हैं, ऐसा ग्राम सेवक नहीं चाहिए। आइए कुल मिला जुला करके पाच्छापुर में देखते हैं कि जहां की जनता इतना त्रस्त और परेशान है, उनका कोई काम नहीं होता, विकास का काम नहीं होता, इस बात को लेकर के कई बार आवेदन निवेदन दिया गया। आइए देखते हैं ग्राम पंचायत पाच्छापुर की जनता, ग्रामीणों ने क्या कहा, ग्रामस्थों ने क्या कहा। हर आदमी नए ग्राम सेवक की मांग कर रहा है और पुराने ग्राम सेवक के ऊपर कई लांछन लगाए जा रहे हैं। आइए सुनते हैं ग्रामस्थों की जुबानी से, जहां Life india news के संवाददाता ने सबसे जानकारी ली और सबने अपनी जानकारी में कैलाश अप्पा जाधव ग्राम सेवक को बदलने की मांग की। जब Life india news के संवाददाता ने ग्राम पंचायत पाच्छापुर में जाकर ग्रामस्थों की जानकारी ली, ग्रामस्थों से पूछा तो ग्रामस्थों ने अपने अपने विचार ग्राम सेवक के बारे में बताए। वहीं वहीं पर रोहित तानाजी भोईर ने भी पूरी जानकारी दी और कहा कि जिस तरह से यहाँ पर कैलाश अप्पा जाधव लगातार दस साल से ग्राम सेवक हैं, कई बार आवेदन निवेदन देने के बाद भी, बीडीओ से तकरार करने के बाद भी अभी तक यहाँ ग्राम सेवक की नई नियुक्ति नहीं हुई है। आदेशानुसार एक ग्राम सेवक मिला भी, लेकिन वो थोड़ा सुस्त है। यहाँ पर सुशिक्षित ग्राम सेवक चाहिए। ग्राम पंचायत पाच्छापुर की जनता ने ग्राम सेवक को लेकर पूरी चौकसी की मांग की है, पूरी छानबीन की मांग की है और कहा है कि मुझे तुरंत एक नया ग्राम सेवक, सुशिक्षित ग्राम सेवक चाहिए, जो बीच में तिरानवे हजार रुपए चुपचाप चोरी से निकाल लिए गए और बनावटी दस्तखत के ऊपर पैसे निकाले गए, उसकी भी पूरी जांच होनी चाहिए। आइए देखते हैं कुल मिला जुला कर ग्राम पंचायत पाच्छापुर की जनता, ग्रामस्थों ने क्या कहा और वहीं पर रोहित तानाजी भोईर ने पूरी जानकारी दी। इस समय हम भिवंडी के ग्रामीण ग्राम पंचायत पाच्छापुर में हैं, जहां की समस्या है कि ग्राम पंचायत कार्यालय पर ताला लगा हुआ है, लगभग कई महीने से ताला लगा हुआ है। इस बात की जानकारी लेने के लिए Life india news के संवाददाता आज मौके पर पहुंचे हैं और पूरी जानकारी लेते हैं कि आखिर यहां पर पाच्छापुर ग्राम पंचायत में ग्राम पंचायत कार्यालय पर ताला क्यों लगा हुआ है। हमारे साथ इस समय ग्राम पंचायत पाच्छापुर के सरपंच, उप सरपंच और सदस्य और काफ़ी मात्रा में ग्रामस्थ उपस्थित हैं। आइए देखते हैं। ताई, आपल्या गावामध्ये काय त्रास आलेला आहे, काय अडचण आलेली आहे आणि हा ग्रामपंचायत कार्यालयावर ताला मारलेला आहे,
आमची अशी मागणी आहे का ग्रामसेवक आ, पंचायत समितीमध्ये नसताना त्यावेळी त्रेपन्न हजार काढले.
आम्हाला नको, दुसरा द्या.
हा, आम्हाला ग्रामसेवक नका.
कोणते ग्रामसेवकचं नाव काय आहे?
कैलास आप्पा जाधव.
हा, कैलासप्पा जाधव किती वर्षापासून आपल्या गावाचे ग्रामसेवक आहेत?
दहा वर्ष.
दहा वर्ष. काय त्रास त्यांच्याकडून, काय आपल्याला त्रास काय?
दहा वर्षात आम्हाला काहीच म्हणजे आम्हाला एवढं का नोटीसमध्ये काहीच नाही सांगत. तसं ते जे येतात ते म्हणजे जे असतात ते काही सांगत नाही. जे त्यांची तोंडीच सांगतात. तिथं मिटिंगला असले चार पाच जण असतात फक्त, तेवढ्यांनाच सांगतात. नाही, ते नाही सांगत पण नाही ना. पैसे कुठल्या कुठल्या कामाला आलेले ते पण नाही सांगत नाही.
आता तुम्ही जिकर केला तिरपन हजार रुपये त्यांनी घेतले, का घेतले, कशाबद्दल घेतले, त्याच्या संदर्भात आपल्याला काय सांगायचं?
हां, त्याचा हिशोब नाही दिला आम्हाला. ते खाल्ले नंतर आम्हाला समजलं की एवढे पैसे त्यांनी काढून ना खाल्ले. तेव्हा आम्ही हे इथं ऑफिसमध्ये येऊन ना टाला लावला आणि ग्राम म्हणजे ग्रामस्थ लोकांना जमा करून ना इथं लोकांना ग्रामसेवक ग्रामस्थांना इथं टा ताला मारला त्यांनी.
ग्रामसेवक ग्राम हां ग्रा
आम्हाला हा ग्रामसेवक नका, आम्हाला दुसरं पाहिजे.
मग काय करणार? मग दुसरं पाहिजे का?
हां, गावात गावाची गावाची सुधारणा करायसाठी, गावाची सुधारणा झाली पाहिजे.
का पाहिजे दुसरं? दुसरं का पाहिजे दुसरं? हां, मग या दहा वर्षाने या दहा वर्षाने ग्रामसेवक जाधव यांनी काही केलं का नाही केलं?
काहीच नाही केले, काहीच नाही केले. पण त्यावेळी आम्हाला दुसरं पाहिजे, चांगला गावाची सुविधा म्हणजे सुधारणा झाली पाहिजे. गावाचं रोड पण नाही अजून झाला, रोडासाठी पण आम्हाला या पाहिजे. आम्हाला चांगला ग्रामसेवक पाहिजे, हा नका कैलास आप्पा जाधव या नका आम्हाला.
आता आपण दुसऱ्या सदस्याकडे जात आहोत, त्यांचे काय म्हणणं आहे आणि त्या पूर्ण प्रकरण काय आहे ते सगळे माहिती देतात. आपलं भोईर साहेब, आपली गावाची काय समस्या आहे आणि ग्रामसेवकाबद्दल आपल्याला काय तक्रार आहे आणि काय आपण मागणी करणार आहोत?
मागणी आपल्याला एवढे आहे का जे अ, ग्रामसेवक कैलासप्पा जाधव हे पदावर नसताना त्यांना बी आपले बी डी ओ साहेब आले होते दहा तारीख अ, दहाव्या महिन्यात दोन हजार सतराला. त्यांनी इथेशी येऊन अ, आम्हाला भेट दिली. तेव्हा त्यांच्या निदर्शनास आले का ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही प्रकारचे कामं सुरळीत होत नाही व ग्रामस्थांना दाखले मिळण्यात त्रास होतोय. तर ते पाहता त्यांनी अ, यांची व जनतेचा रोष पाहून त्यांनी ग्रामसेवक कैलासप्पा जाधव यांची तात्काळ अ, त्यांना निलंबित केलं व त्या त्या जागी आम्हाला भुऱ्या गव्हाले म्हणून ग्रामसेवक दिले. तर त्यानंतर सगळं व्यवस्थित चालू होतं. पुन्हा आता अ, एका कामाची डिपॉझिट जमा झाली होती पन्नास हजार रुपये आणि कैलासप्पा जाधव हे तेव्हा ग्रामपंचायतवर नव्हते, तेव्हा भुऱ्या गव्हाले म्हणून ग्रामसेवक आहेत, त्यांना तो चार्ज दिला होता. सहा महिन्यानंतर, जवळजवळ सहा महिन्यानंतर अ, भुऱ्या गव्हाले यांनी ते भुऱ्या गव्हाले नाही, आपले कैलास जाधव यांनी कोणालाही न कोणतीही संकल्पना देता स्वतः तेरा हजार रुपये व चाळीस हजार रुपये गायकर या या नावा या नावाच्या व्यक्तीने चाळीस हजार रुपये काढले. व याची याची माहिती आम्हाला काही दिवसांनी कळाली. तेव्हा आम्ही बँकेचे स्टेटमेंट मागून घेतले, त्याचे कागदही आमच्याकडे सर्व आहेत. तर स्टेटमेंटमध्ये आम्हाला कळालं का यांनी असे एवढे एवढे पैसे काढलेत. तर त्यानंतर आम्ही बी डी ओ साहेबांना भेट दिली का हे असं असं बेकायदेशीर झालं आहे. तर ते बोलले का आम्ही त्याच्यावर कारवाई करू. पण त्यावरनं जवळजवळ आता मला वाटतंय एक सहा महिन्याहून जास्त झाले, आठ महिने झाले असतील मला वाटतंय. तर तेव्हापासून आम्ही अ, वारंवार तक्रार करतोय, परंतु कोणत्याही प्रकारची त्यावर अ, कारवाई बी डी ओ साहेबांनी पण नाही केली. व सी त्यानंतर आम्ही सी ओ साहेबांकडे गेलो. सी ओ साहेबांकडे गेल्यावर ते बोलले की आम्हाला खालून कोणत्याही प्रकारची रिपोर्ट आली नाही. मग पुन्हा आम्ही बी डी ओ साहेबांकडे गेलो तर खालनं रिपोर्ट न गेल्यामुळे ते आता आपल्याकडनं ते आम ते काही करू शकत नाही. मग अ, जवळजवळ आता आठ महिने झाले असंच चालू आहे व कोणत्याही प्रकारची कारवाई, कायदेशीर कारवाई ग्रामसेवक व कैलासप्पा जाधव यावर केली नाही आहे. तर आमची शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी कैलासप्पा जाधव यांना अ, सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कारवाई करावी व फौजदारी गुन्हा दाखल करावा.
जेणेकरून गावातील कामे विकास कामे सुरळीतपणे चालतील व गावाचा विकास आता ज्या प्रकारे थांबला आहे तो थांबणार नाही. तसंच ग्रामस्थांना आता ग्रामपंचायत ऑफिस मागील दोन महिने होऊन गेले, तीन महिन्यापासून बंद असल्यामुळे काही लोकांना दाखले मिळण्यास आता त्रास होतोय. तो त्रास थांबण्यासाठी आता त्वरित शासनाने आम्हाला नवीन ग्रामसेवक मिळ-, मिळण्यास मदत करावी ही शासनाकडे विनंती आहे.
आपलं नाव काय?
रोहित तानाजी भोईर. मी जवळजवळ आतापर्यंत सात अर्ज पंचायत समितीला केले आहेत व सी ओ साहेबांकडे दोन अर्ज केले, उप उपजिल्हाधिकाऱ्यांकडे एक केला, वर जिल्हाधिकाऱ्यांकडे एक अर्ज दाखल केला.
जवळजवळ किती अर्ज केले असेल आपण?
आतापर्यंत आम्ही सात ते आठ अर्ज केलेत. पण या अर्जीवर या अर्जीवर दहा दहा दोन हजार सतरा रोजी बी डी ओ साहेबांनी एकदा भेट दिली व त्यावर त्यांना तात्पुरता स्वरूपात निलंबित केलं होतं.
या अर्जीवर काय ॲक्शन घेतला बीडीओनी आणि काय साहेबांनी?
पण पुन्हा त्यांना ते, ते भ्रष्टाचार करत ते पदावर नसताना खोटी सही करून, सरपंचाची खोटी सही करून सरपंच मॅडमची त्यांनी पैशाची मागणी केली, पैसे मागवले व ते पैसे काढून घेतले व ग्रामपंचायतला याबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती नव्हती. आणि जेव्हा आम्ही बँकेत चौकशी केली तेव्हा समजलं, आमच्या आमच्या निदर्शनास आलं की असं असं झालंय. तर बी डी ओ साहेबांना विनंती आहे का आम्ही जवळजवळ दोन वर्षापासून तुमच्याकडे अर्ज करतोय, तर त्याला थोडा गंभीर गांभीर्यतेने घेऊन त्याच्यावर कारवाई करावी.
पाहिजे
कारण की पैसे खातो.
पैसे खातो, काय हिसाब दाखवत नाही,
हो, नाही काहीच नाही, काय बुक्का पण नाही दाखवत आम्हाला.
काय काय भ्रष्टाचार केले यांनी?
संडाशीचे पैसे खाल्ले त्यांनी, पैशाचं पण पैसे खाल्ले.
हां हां किती वर्षापासून हे ग्रामसेवक आहे?
दहा वर्ष दहा वर्ष.
दहा वर्षापासून. आता जवळजवळ यांनी ताला जे मारलेला आहे, कोणी मारला ताला येते?
हां,
ग्रामस्थांनी. ठीक आहे. बाकी काय मागणी काय तुमची?
आम्हाला ग्रामसेवक नको पाहिजे, दुसरा पाहिजे, कोणता पण द्या आम्हाला.
दुसरा ग्रामसेवक होता, दुसरा बी डी ओ साहेबांनी दुसरा ग्रामसेवक दिला होता, मग काय झालं?
हां, चांगला काम होता त्याचा.
त्यांचं काम चांग काम चांगलं होता.
हो, चांगला काम.
मग आता हा परत जाधव ग्रामसेवक या बीच मध्ये मध्ये काय करतात?
पैसे दाबून परत येतात.
आता रोहित तानाजी भोईर यांचं म्हणणं असं आहे की आपल्या गावाच्या पूर्ण विकासच्या कामं अपूर्ण राहिलेलं आहे, कारण ते ग्रामसेवक नसल्यामुळे येथे लई त्रास होतात. गावातील लोकांच्या काही दाखला आहेत, काही पेपर आहेत, त्याच्यावर सह्या होत नाही, त्यांचे काम होत नाही, पूर्ण होत नाही, म्हणून अपूर्ण झालेला काम हा पूर्ण कसं होईल म्हणून बी डी ओकडे तक्रार वारंवार केलेला आहे की आपल्याला एक चांगलं आणि नवीन ग्रामसेवक उपलब्ध करावा, हा बी डी ओकडे तक्रार केलेला आहे. आपण ह्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि आपल्या गावाच्या विकासासाठी आपण बी डी ओकडे काय तक्रार करणार आहोत?
आम्हाला नवीन ग्रामसेवक मिळ मिळावा, जेणेकरून असा ग्रामसेवक एक मिळावा की ज्याला ग्रामपंचायतबद्दल माहिती असेल. आता जाधव हे जेव्हा इथे होते ते फक्त आपलं दप्तर घेऊन यायचे आणि जायचे. त्यांनी एवढंच काम केलं का कोणती आलेली योजना, सरकारद्वारे आलेली योजनेबद्दल कोणत्याही लोकांना कोणती माहिती मिळाली नाही, त्यामुळे ते पूर्ण अंधारात राहिले. त्यांना योजनेबद्दल माहिती नाही. मागे त्यांनी शोष खड्ड्यांबद्दल सांगितलं, शोष खड्डे मारायला लावले, पण त्यांना कोणत्याही प्रकारचे पैसेही ते पुरले नाही, मतलब त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही. खड्डे मारून घेतले गेले पण पैसे पोहोचले नाही.
त्रास म्हणजे असा का आमचा जो ग्राम ग्रा ग्रामसेवक ज्या वेळेला आला त्यावेळेपासून एकही यांनी कुठलंही काम पद्धतीचं केलेलं नाही.
हां हां
आणि ज्या ज्या काही समस्या येतात, म्हणजे ज्या पंचायतला कुठल्या ज्या ज्या समस्या येतात त्या अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही.
योजना
आणि मागे यांनी असं केलं का जे आम्हाला जे काही लोकांना आम्हाला संडास आल्या, आम्हाला स्वतःला सुद्धा आल्या, त्या संडासी त्यांनी बांधून दि दिल्या अजूनपर्यंत नाही. आणि जर ती याच्या नावावर आली ती त्याच्या नावावर फिरवली, त्याच्या नावावर आली आणि ते असे करून ते पैसे खात असत. असं करता करता एका एक दिवशी त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही तुम्हीच कॉन्ट्रॅक्ट घ्या संडासींचा, तर मी पाच आमचं मी पाच्छापूर जांभूळपाडा इथं जे एक गाव आहे तिथं मी स्वतः स्वतःच्या खर्चाने सहा संडासी बांधून दिल्या त्या लोकांना. त्यांनी सांगितलं मी ते संडासी बांधून दे, मी तुला हे पैसे तुला मिळवून देतो. त्या संडासींचा एकही रुपया मला आतापर्यंत मिळालेला नाही.
मला विचारलं मी, माझं पैसे आलं मग तुम्ही मला का सांगला नाही? तुला जागा नाही, जागा नाही, मग पुढचा विचार मला सांगायचा होता ना, ते मला त्यांनी सांगितलंच नाही परत. हां, मग याचा मला नेव त्यांनी द्यावा.
हा तुम्हाला संडास बांधायला कोणी सांगितलं होतं?
सूर्या म्हणजे मी म्हणजे आले ना म्हणा, माझ्या नावाचं आले संडास, तू कुठे गेला?
लिस्टमध्ये नाव होतं,
हां,
माझ्या नावाचं बारा हजार संडासचं आलं, ते कुठे गेलं?
लिस्टमध्ये तुमचं नाव होता.
हां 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 सुमन लता म्हात्रे म्हणा आले बारा हजार मला संडास जागा मला पोचवला ते माझ्या परत.
हां, बरोबर आहे. लिस्टमध्ये तुमचं नाव होता. हां, मग तुम्ही शौचालय बांधलं का?
मला ही जेव्हा माहिती नाव माझा पडला तेव्हा मी सुराकन गेलो, शिपायाकन गेलो, तर माझा तुम्ही नाव का नाही केला म्हणून?
लिपिक.
हां, ते पैसे माझे पैसे त्यांनी खाल्ले तेवढे. मग तुम्ही मला दाखल करायला पाहिजे ना, मी अशी विधवा बाई आहे, तुम्ही मला सांगायला पाहिजे ना, जागाने मी काहीतरी केलं असतं ना.
माझं नाव सुनीता बालाराम कातकरी आहे. माझ्या सासऱ्याला तीन वर्षापासून घरकुल येतो आणि तो तीन वर्षापासून तो स- यो- स- ग्रामसेवक सांगतो तुम्हाला घरकुल आलाय, माझ्याकडं कागद द्या तुमचं, याचं पासबुकचं झेरॉक्स द्या, तुमचं आधार कार्ड द्या. तीन वर्ष ते कागद घेतो आणि तो घरकुलच येत नाही. मग ते कसं काय, ते गेल्या वर्षी घ- घर आम्ही मोडला, पाऊस पाऊस काला आला, त्याला जाऊन जाऊन सांगता कधी येईल घर, येईल अजून अ, एक महिना आहे, दीड महिना आहे, येईल घर, अजून घरकुल आलेलं नाही. पैशांची मागणी केली तर बोलतो येणार आहे, येणार आहे, नाही पैसे काहीच नाही दिलं.
मग दिलं नाही? तीन वर्षापासून काहीच दिलं नाही.
घर मोडायला सांगितलं, घर मोडलेलं आहे. आणि आ- आता आता त्यांना परत प्रश्न विचारला, मागं आलतो तेव्हा बोललो तुम्ही आम्हाला घरकुल का नाही दिलेलं, घर मोडून ठेवलाय. तर बोलतो येईल, बोलतो घर त्या उभा करा, बोलतो परत मला फोटो काढायचा आहे. आता मोडलेलं घर परत उभा करायला सांगतो, परत बोलतो त्याचा घरकुल करून बांधा, मग बोलतो त्याचा फोटो काढून घेईल.
त्या गाडीत जाऊ द्या, गाडी जाऊ द्या. बोला.
माझं नाव शारदा संजय देवी. आमच्या गावात जे संडाशी आलेले ते संडाशीचा पैसे ते खाल्लं न जे आता घरकुल आलेले आहेत यांचं पण ते ग्रामसेवकने पैसे खाल्लेले आहेत. त्या बायांचं एक हप्ता काढायला गेला का चार हजार रुपये घेतलं. पहिल्या हप्त्याला घेतलं तर दोन हजार रुपये घेतलं.
आता ग्रामपंचायत पाच्छापूरमध्ये रोहित तानाजी भोईरे हा सांगतात का शासनाकडून आपल्या गावासाठी कम्प्युटर भेटला होता, पण तो कम्प्युटर ग्रामसेवक जाधव यांनी ग्रामपंचायत कार्यालयात न आणून आपले घरात स्वतः घेऊन गेले. याच्या संदर्भात पूर्ण माहिती देतील रोहित तानाजी भोईर. का काय प्रकरण काय आहे ते कम्प्युटरच्या विषयी काय प्रकरण आहे?
आता आम्हाला ऑफिसमध्ये नवीन कम्प्युटर आणायचे होते, तेव्हा आम्ही नवीन कम्प्युटरची मागणी जेव्हा केली तेव्हा शासनाकडनं आम्हाला असा पहिला आदेश आला की तुम्ही पहिला जुने कम्प्युटर आहेत ते पहिला जमा करा, मग तुम्हाला नवीन कम्प्युटर तुम्ही तुम्ही घेऊ शकता. तर त्यावर आम्ही आम्हाला प्रश्न पडला की जुने कम्प्युटर आपण आणले नव्हते. तेव्हा आम्हाला समजले की ग्रामसेवकने पहिला कम्प्युटर मागवले होते, पण ते ऑफिसमध्ये कधी आलेच नाही. ते कम्प्युटर डायरेक्ट त्याच्या घरी गेले होते. तेव्हा आम्ही त्याला कॉल करून सांगितलं कम्प्युटरचा इथे रेकॉर्ड तर आहे पण कम्प्युटर ऑफिसमध्ये आले नाही, ते कम्प्युटर कुठे आहेत? ते त्याच्या घरी होते. तो बोलला का आहेत माझ्याकडे. मग ते त्याच्या घरनं कम्प्युटर नेऊन जमा केले, तेव्हा नवीन कम्प्युटर आम्हाला नवीन आणायला भेटले. त्याशिवाय आम्हाला नवीन कम्प्युटर घेता नव्हते. तेव्हा समजलं का शासनाने आपला आपल्यासाठी कम्प्युटर पण दिले होते, पण ते डायरेक्ट गेले तिकडे.
आता कम्प्युटर तुमच्या ऑफिसात आहे का?
हा, आता नवीन घेतले, ते जुने तिकडनं जमा केले तेव्हा नवीन आणता आले.
आणि यांचं म्हणणं असं आहे का जेव्हा पहिला शासनाने कम्प्युटर दिला होता तो कम्प्युटर दहा वर्षापासून ग्रामसेवक जाधवच्या घरी होता, इथे पाच्छापूर कार्यालयात न होता. आता हा पूर्ण माहिती झाल्यावर यांनी जर तक्रार केला, रोहित तानाजी भोईर यांनी तक्रार केला, तेव्हा माहीत पडला का जुना कम्प्युटर आता करा, नंतर तुम्हाला नवीन कम्प्युटर भेटेल. तेव्हा ग्रामसेवक जाधव यांनी जुना कम्प्युटर ऑफिसात हजर केले आणि नवीन कम्प्युटर घेऊन आले, तेव्हा या ग्रामपंचायत कार्यालयाला कम्प्युटर झाला. अशी पूर्ण माहिती देणं दिलं आणि रोहित तानाजी भोईर यांनी. काय नाव तुमचं?
मनीषा मंगल कराले.
काय तुमचं म्हणणं काय आहे?
गावात अ, घरकुला याच्या आधी तर नव्हती ना, आता आल्या, आत्ता यावेळेस आल्या ती पण आद तीन महिन्याआधी आम्हाला जो ग्रामसेवक दिला होता त्यांच्या थ्रोनी आणि सरपंचाच्या थ्रोनी त्याही तीन महिन्यात पाठपुरावा घेतला, त्याच्यामुळं ती लिस्ट पूर्ण गावातली ती ग्रामपंचायतून आली. मग याच्या आधी तो ग्रामसेवक काय करत होता? काही नुसता येऊन ना फेऱ्याच मारत होता का? सोस खड्डे बिते चाळीस सोस खड्डे मारले होते लोकांकडे. मी स्वतः जाऊन आधार कार्ड आणि अ, बँकेची पासबुक जमा करून गेली. लोक माझ्या घरी येतात, सांगतात मग कुठे आहेत पैसे, आणि विचारत बाबा स्वतः येऊन चार चार वेळा जर लोक जर माझे दारात जर येऊन विचारतात मग मी का मी काय उत्तर द्यायचं? मग याच्यामुळं जर असं कारवाई असं जर काम असेल तर मग त्यांना नकाच ठेवू ना, द्या ना मला दुसरा गावाचा विकास तर होऊ द्या ना आमच्या.
हा ग्रामसेवक बद्दल काय सांगायचं आपल्याला?
का हा ग्रामसेवक नकोच आहे आम्हाला, आमच्या गावाचा विकास घडवायचा आहे तर आम्हाला दुसरा चांगला ग्रामसेवक द्या जेणेकरून आमच्या गावाचा विकास होईल.
मी सौ सुजाता सतीश गोरे, पाच्छापूर रहिवासीच आहे.
बंद करा. काय?
आता महिलांचा जेव्हा बचत गटाचा कार्यक्रम झाला तेव्हा पंचायत बंद असल्यामुळे ग्रामसेवक कुठलीही मदत न करता सरपंचाने स्वतःच्या खिशातून महिलांना तीन हजार रुपयाची मदत केली आणि राहिलेले परत संडाशी प्रत्येक गोरगरिबांच्या संडाशी आलेल्या प्रत्येकाचे सोशखड्डे बांधबंदिस्ती, मग हे पैसे सगळे गेले कुठे? प्रत्येकाचे पासबुक आणि आधार कार्ड नंबर घेतले. प्रत्येकाला आश्वासन, खोटे आश्वासनं देऊन कामं करायला का लावली? तेव्हा संडासांना उभे राहून ना आमचे फोटो घेतले, मग ते गेले कुठे पैसा? मग त्यांनी त्याचा जबाब द्यावा ना. आम्हाला ग्रामसेवक नको, आम्हाला दुसरा कुठलाही मागणी.